शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये महिलांनी राजकारणात आलं पाहिजे आणि सक्रियरित्या काम केलं पाहिजे असा मतप्रवाह असताना दुसरीकडेच मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि माँसाहेब जिजाऊंच्या विचाराने पावन असणाऱ्या अशा रायगडच्या भूमीमध्ये आदितीताईंना पालकमंत्री पदाची घोषणा झाल्यानंतर आंदोलन छेडलं गेलं. ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना महाराष्ट्रासाठी म्हणावी लागेल. ज्या छत्रपतींनी नेहमीच महिलांचा सन्मान केला त्याच त्यांच्याच रायगड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची घटना घडणं हे खऱ्या अर्थाने दुर्दैव आहे. आज जर महाराज आणि माँसाहेब जिजाऊ जिवंत असत्या तर त्यांना हे पाहून असह्य वेदना झाल्या असत्या. महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीणसारखी कल्याणकारी योजना कर्तृत्ववान पद्धतीने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आदितीताईंनी त्या ठिकाणी पोचवली. पण आज परिस्थिती कोणतीही आलेली असली, वेळ कोणतीही असली तरी आम्हाला महायुती सरकारवरती आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांवरती ठाम विश्वास आहे की रायगडच्या इतिहासामध्ये जो जिल्हा महिला स्वाभिमानाचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं, अशा रायगडच्या इतिहासामध्ये एका महिलेला तिच्या पदावरून पाय उतार होण्याची वेळ येऊ देणार नाहीत आणि अशा पद्धतीची नोंद रायगडच्या इतिहासामध्ये ते कधीच पडू देणार नाहीत. ज्या महिलेने आमच्या महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना लाभ आणि बळ दिलं, ज्या महायुती सरकारने महिलांचा सन्मान केला, ते महायुती सरकार आज आमच्या लाडक्या ह्या बहिणीचा आदितीताईचा देखील सन्मान त्या ठिकाणी करतील. आदितीताई, तुम्ही काळजी करू नका. ज्या महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना तुम्ही लाभ आणि बळ दिलं, त्या सर्वच महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी वेळ कोणतीही असो, प्रसंग कोणताही असो, तुमच्या पाठीशी सदैव आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.